नमस्कार, मी सुनील. आवाज इंडियाच्या सर्व दर्शकांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या बैठकीत नवीन नागपूरच्या विकासाला गती देणारे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या बैठकीत एकूण 21 महत्त्वाच्या विषयांना मान्यता देण्यात आली, ज्यामध्ये नवीन नागपूरकरांसाठी स्वतंत्र ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आणि परिवहन उपक्रम कंपनी स्थापन करण्याचा समावेश आहे. राज्य सरकारकडून नवीन नागपूरच्या रहिवाशांना ही विकासाची मोठी दिवाळी भेट मानली जात आहे. मुंबई महापालिकेसाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं कंबर कसली असून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना अलर्ट मोडवर राहण्यास सांगितलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत कुणीही आपल्या कार्यक्षेत्राबाहेर जाऊ नयेत असा आदेश शिंदे यांनी दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत नेत्यांनी, आमदार खासदारांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि शाखा प्रमुखांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातच राहण्याच्या सूचना पक्षाकडून देण्यात आल्या आहेत. काही अपरिहार्य कारणास्तव कार्यक्षेत्राच्या बाहेर जाणार असल्यास तसे मध्यवर्ती कार्यालयात कळवणे बंधनकारक करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतशा रायगड जिल्ह्यात राजकीय वातावरण तापू लागलं आहे. जिल्ह्यातील शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीतील वाद काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. मंत्री भरत गोगावले यांनी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसला राजकीय सुरुंग लावण्यास सुरुवात केल्यानंतर आता सुनील तटकरेंनी देखील शिवसेनेतील मोठे मासे गळ्याला लावायला सुरुवात केली आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख व गोगावले यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे रमेश मोरे यांनी राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश केला आहे. सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये सुतारवाडी येथे हा जाहीर पक्षप्रवेश पार पडला. यावेळी सुनील तटकरे यांनी रमेश मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांचे आपल्या पक्षात स्वागत केले आहे. महाराष्ट्रात ओला दुष्काळ असताना नियम सांगून Devendra Fadnavis यांच्या सरकारने राज्यातील शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केल्याची टीका काँग्रेस नेते Nana पटोले यांनी केली आहे. राज्यातील डबल इंजिनचं सरकार गोरगरिबांचं नसून धनधांडग्यांचं सरकार आहे. केंद्राने राज्यातील सरकारने महाराष्ट्राची अवदसा निर्माण करून ठेवली आहे, अशी टीका पटोले यांनी केली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदवार्ता समोर येत आहे. राज्यातील महिला लाभार्थ्यांना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा सन्मान निधी जमा होण्याची शक्यता बळावली आहे. मंत्री Narhar Zirwal यांनी या योजनेविषयी मोठे संकेत दिले आहेत. गरज पडल्यास सन्मान निधीत लवकरच वाढ करण्याचा विचार करण्यात येईल, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठी आर्थिक मदत मिळेल, असं ते म्हणाले. पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे आयोजित सभेत त्यांनी हे वक्तव्य केलं. त्यामुळे आता 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळेल याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं आहे.
बीडमध्ये दिवाळी नवीन घरकुलात या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रात राज्यात विक्रमी यश मिळवलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजनेअंतर्गत अवघ्या काही महिन्यात 50,000हून अधिक घरकुलांची पूर्ती करून बीड जिल्ह्याने महाराष्ट्रात पहिला क्रमांक मिळवला आहे. यासाठी शासनाने 990 कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी लाभार्थी आणि प्रशासनातील सर्व घटकांचे अभिनंदन केले आहे. दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली. या सजावटीसाठी सुमारे 2 टन विविध प्रकारची ताजी फुले वापरण्यात आली आहेत. या फुलांमध्ये कोंडा, शेवंती, अस्टर, गुलाब, ऑर्किड, अँथोनियम, जिप्स, सायकस, गुलछडी इत्यादी फुलांचा समावेश आहे. त्यामुळे श्री Vitthal Rukmini मंदिराचा परिसर रंग, सुगंध आणि भक्तिभावने विझवून निघाला आहे. मंदिरातील श्री विठ्ठल चौखंबी सोळ, खांबी परिसर, रुक्मिणी मातेचे मंदिर तसेच प्रवेशद्वार या सर्व भागात कलात्मक डेकोरेशन करण्यात आलं आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.